तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आम्ही स्वतः वासुदेव महाराज केशव गुंडे, सातारा जिल्ह्यातील पाडेगाव या ठिकाणचे राहणार. तो मुळात गाव आमचं बारामतीकडलं. वीस वर्षे पंचवीस वर्षे झालेत. आता आम्ही सध्या सातारा जिल्ह्यामध्ये पाडेगावमध्ये राहायला आहेत. प्रश्न केला आहे की जे पुराण काळामध्ये लोककला होते, जे लोक कलावंत होते, महाराजांच्या काळामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हेरगिरीचं काम करायचे. वासुदेव पिंगळा, नंदीवाले, पोतराज असे हेरगिरीचे काम करायचे आणि महाराजांपर्यंत बहिर्जी नाईकद्वारे ही माहिती पोचवायची. गुप्तहेर खात्याचे एक सर्वश्रेष्ठ म्हणजे बहिर्जी नाईक, तर त्यांच्याद्वारे महाराजांपर्यंत माहिती पोचायची. पण याचा इतिहासामध्ये कुठं उल्लेख नाही. एक उल्लेख झालेला आहे सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी जोशी वीर ही वतनदारी वासुदेव लोकांची, म्हणजे जोशी समाजाची वतनदारी. सांगायचं फक्त एवढंच आहे की जो आम्ही पहाटचा जे पहिला फेरा करायचो, जे पहाटं गाणे म्हणत यायचो, लोक आवडीने धान्य धुन्य दान करायचे, काही दान दक्षिणा करायची, लोक दर्शन घ्यायला आवडीने यायचे. तसं आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही माऊली. पहिली लोक आवडीने दान धर्म करायचे, तशी लोकांची आता आवड निर्माण झाली नाही. लोकांच्या मनातली आवड कमी होत चालली. आमच्यासारख्या वासुदेवांचं, पिंगळ्या लोकांचं हे जे जीवन आहे हे आता नकोसं वाटतंय. आता असं वाटतंय की आपण लोककला जपून आपण स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतला की काय, असा भास होतोय एक एक टायमिंगला. कारण की कोरोना काळामध्ये दीड दोन वर्ष स्वतःचं आणि घरातल्या कुटुंबाचे हाल बघताना आम्ही बघितलेत, जवळनं बघितले, त्यावेळेस भरपूर हाल सोसावे लागले. सरकारतर्फे काही मदतसुद्धा मिळाली नाही वासुदेव पिंगळ्या लोकांना, नंदीवाल्या लोकांना, कोणालाच काही मदत भेटली नाही. हां, शेजारी पाजारी काही गावकरी लोक होते, त्यांनी थोडंसं तांदूळ, थोडंसं मीठ, मिरची, तेल असं आणून द्यायचे लोक. म्हणजे लोकांची मनामध्ये भावना अजून सुद्धा चांगली आहेत, पण काही सगळ्याचं मन सारखं नसतं माऊली. आमच्या मुळामध्ये बघायला गेलं तर समाज भरपूर मोठा आहे. आज आमच्या लोकांना समाजामध्ये मानाचं स्थान काही लोक देतात, पण काही लोकांना चोर म्हणून संन्याशीला फाशी द्या जशी देतात ना, तशी संन्याशीला फाशी देण्यात आलेली. म्हणजे चोर सोडून आमच्या लोकांना भरपूर लोकांनी शिवीगाळ केली, मारहाण केलेली. त्यामुळे आम्ही पहाटे फिरायला येत नाही. आता आम्ही दिवस उजाडल्यानंतर गावात फिरायला येतो. कोण काही देतं, कोणी पीठ देतं, कोणी तेल देतं, कोणी तांदूळ देतं, कोणी दहा वीस रुपये दान दक्षिणा देतं. आम्ही त्याच आवडीनं घेतो. आता पहिल्यासारखं ते जीवन राहिलेलं नाही.
आता ही शेवटची पिढी वासुदेवांची. आमची मुलं वगैरे कोणी करू शकत नाही. काही काही मुलं शाळा शिकतात, कोणी इंजिनिअरिंगला बसले, कोणी डॉक्टरिंगला बसले, कोणी कोणी आता पी एस आयची परीक्षा देतं, कोणी पोलीस भरती करतंय. जे आम्ही आमच्या नशिबात भोगलो ते आमच्या मुलांनी भोगू नाही असं आम्हाला पहिल्यापासून वाटत आलं. आता कुठेतरी एका जागेवरती स्थिर झालोय. शिक्षण काही मुलांचं होत नव्हतं, पण शिक्षण करून सुद्धा जातीचा दाखला नसल्यामुळं काही मुलांना नोकऱ्या भेटल्या नाही. तर सरकारला एकच विनंती करतो, जो त्यांनी एकोणीसशे एकसष्टचा पुरावा जे त्यांनी जे पुरावा मागतात तो पुरावा आमच्याकडे कोणाकडे नाही. त्या पुराव्याची जी अट आहे ती त्यांनी रद्द करून द्यावी आणि त्यांनी आमच्या जाती दाखल्यासाठी काही ना काही प्रयत्न करावे. भरपूर वर्षापासून वासुदेव समाज यांनी कधी जातीचा कधी त्यांनी जातीची अट असतील का काय म्हणतात त्याला आरक्षण, आरक्षणासाठी कधी भेदभाव केला नाही का कधी भांडण तंडण केलं नाही वासुदेव लोकांनी, पिंगळ्या लोकांना. ही गरिबी ती गरिबीतच राहिली. पण सरकारने सुद्धा त्यांच्यासाठी मानधनाचा काहीतरी उपाययोजना करावी एवढंच फक्त मनापासून वाटतं. जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ, पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.
तुमच्या ही जी लोककला तुम्ही जिवंत ठेवण्याचं काम करताय, भविष्यामध्ये ही जी आत्ताची जी पिढी आहे पाचवी सहावीला जाणारी, यांना भविष्यात सांगता येईल का पिंगळा काय होता, वासुदेव काय होता किंवा नंदीवाला किंवा पोतराज हे काय होते सांगता येईल का?
त्यांना सांगता येऊ शकतो. जशी लोकांच्या मनामध्ये भावना चांगली होती ना पहिले, तशी लोकांनी आजकाल जर लोकांनी जर भावना जर चांगली ठेवली तर आमची मुलं सुद्धा फिरायला येतील. मी म्हणत नाही आमची मुलं येणार नाही, आमची मुलं सुद्धा फिरायला येतील. पण लोक संशय दृष्टीनं बघतात. अंगावरला पेशा दिवसभर तर अंगावरती ठेवू शकत नाही. हे ज्यावेळेस आम्ही जेव्हा काढायचा प्रयत्न करतो ना तर लोक आमच्याकडे संशयानं बघतात. त्यामुळं नकोसं वाटतं हे आपल्याला. हां, पांडुरंगाच्या वारीमध्ये आषाढी कार्तिकी जेव्हा वारी होते ना, त्या वारीमध्ये आमच्या प्रत्येकाच्या अंगावर असतो. लोक अभिमानाने नमस्कार करतात, उद्धार करून घेतात, दान धर्म करतात, पाया पडतात. त्यावेळेस आवड वाटते ते वासुदेवाला की खरंच आपण ते भगवंताचा अवतार घेतलाय असं वाटतं. पण इतर वेळा गावात जर आलो, लोक कोणी वाईट मंगळ बोलतात, कोणी खाली उत्तर बोलतो, कोणी एखादा हात उचलायचा प्रयत्न करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.